राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. काश्मीर प्रश्न मिटवा नाही तर पाकवर हल्ला करा, ISIचे माजी प्रमुख हमीद गुल. नांदेड जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2015 चा उद्घाटन सोहळा संपन्न. नांदेडच्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालयास डॉक्टर कलामांचे नाव द्या, मायनॉरिटी काउन्सिलिंग व काँग्रेस अल्पसंख्याक विभागाची मागणी. किनवट नांदेड रोडवर भीषण अपघात, एक ठार एक जखमी. नांदेड जिल्ह्यात ग्रामीण भागात नागरिकांना जेथे आवश्यकता आहे तेथे पिण्याचे पाणी टँकरद्वारे पुरवठा होणार, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले. आता बातमीपत्र विस्ताराने. पाकिस्तानी गुप्तचर संघटना ISIचे माजी प्रमुख हमीद गुल यांनी भारतीय सेना पाकिस्तानच्या चौक्यावर कारण नसताना गोळीबार करत असल्याचा आरोप केला आहे. भारताने काश्मीर प्रश्न सोडवावा किंवा थेट पाकिस्तानवर हल्ला करून हा प्रश्न कायमचा संपवावा असे मत गुल यांनी व्यक्त केले आहे. वादग्रस्त मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी भारत उत्सुक नसल्याचा आरोप गुल यांनी केला आहे. तुमच्या मनाला येईल ते करा, काश्मीरचा मुद्दा चर्चेने सोडवा अथवा त्रासदायक ठरणाऱ्या पाकिस्तानवर थेट हल्ला करा असा सल्लाही गुल यांनी भारताला दिला आहे. भारतीय सेनेकडून होणाऱ्या गोळीबाराबद्दल बोलताना गुल यांनी संताप व्यक्त केला आहे. भारतीय सेना सीमेवर उगाचच गोळीबार करत असून पाकिस्तानमधील गावांना आणि निष्पाप नागरिकांना लक्ष्य करीत आहे. पाकिस्तान प्रत्युत्तर देण्यासाठी गोळीबार करत असल्याचे गुल यांचे म्हणणे आहे. जम्मू काश्मीरमधील उधमपूरमध्ये जिवंत पकडण्यात आलेला दहशतवादी नावेद हा पाकिस्तानी असल्याच्या वृत्ताचेही गुल यांनी खंडन केले आहे. अशा प्रकारे पकडलेली व्यक्ती समोरच्या गटातील असल्याचे आरोप नेहमीच दोन्ही देशांकडून लावले जातात. नावेद खरंच पाकिस्तानी आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी त्याची DNA चाचणी घेण्यात यावी असेही गुल यांनी म्हटले आहे. नांदेड जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा दिनांक 6 ऑगस्ट 2015 ते 8 ऑगस्ट 2015 या काळात सुरू असून स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पोलीस मुख्यालय नांदेड येथील कवायत मैदानावर श्री अभिमन्यू काळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांच्या शुभ हस्ते सदर सोहळा पार पडला. सदर कार्यक्रमात सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांचे आगमन झाले. प्रभारी पोलीस अधीक्षक संदीप डोईफोडे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. प्रमुख पाहुण्यांच्या आगमनाप्रित्यर्थ पोलीस बँड पथकाने विविध धून वाजवून स्वागत केले. प्रमुख पाहुण्यास मानवंदना देण्यात आली. त्यानंतर खेळाडूंचे संचलन पार पडले.
त्यानंतर क्रीडा ज्योतीचे आगमन होऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ज्योतीचे प्रज्वलन करण्यात आले. स्पर्धेमधील सहभागी स्पर्धकांना शपथ देण्यात आली. प्रभारी पोलीस अधीक्षक संदीप डोईफोडे यांनी प्रास्ताविकपर भाषण केले, तर नंतर प्रमुख पाहुणे म्हणून मनोगत झाले. त्यात त्यांनी खेळाडूंना पंचांनी दिलेले निर्णय मान्य करावे, जास्तीत जास्त चांगली कामगिरी करून नांदेड पोलिसांचे नाव उज्ज्वल करावे असे सांगितले आणि स्पर्धेचे उद्घाटन झाल्याची घोषणा केली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तिरंगी फुगे आकाशात सोडण्यात आले. आभार प्रदर्शन अपर पोलीस अधीक्षक श्री श्याम घुगे यांनी केले. त्यानंतर व्हॉलीबॉलच्या प्रदर्शनी सामना पोलीस मुख्यालय विरुद्ध नांदेड शहर या संघादरम्यान झाला व उद्घाटन सोहळा पार पडला. नांदेड येथील शासकीय आयुर्वेदिक कॉलेज व रुग्णालयास माजी राष्ट्रपती दिवंगत डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी मायनॉरिटी कौन्सिल ऑफ महाराष्ट्र शाखा बिलोली व काँग्रेस अल्पसंख्याक विभाग शाखा बिलोली यांच्या संयुक्त विद्यमाने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. भारतरत्न माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam हे देश पातळीवरील सर्वोच्च वैज्ञानिक होते. त्यांच्या निधनापश्चात नांदेड येथील शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालयास डॉक्टर कलामांचे नाव देऊन त्यांना खरी श्रद्धांजली वाहण्यात यावी व तरुण पिढीला त्यांची प्रेरणा मिळेल या हेतूने कलामांचे नाव देण्यात यावे या मागणीसाठी minority council of Maharashtra Biloli तालुका शाखेचे उपाध्यक्ष शेख MA Meraj, काँग्रेसच्या अल्पसंख्याकचे तालुकाध्यक्ष वलीउद्दीन फारुखी यांच्याशिवाय AG Qureshi, Wasim Khan, Shaikh Khadir इत्यादी यावेळी उपस्थित होते, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. किनवट ते नांदेड रोडवर भीषण अपघात झाला आहे. यात एक जण ठार झाला आहे तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. किनवट पासून 15 किलोमीटर अंतरावर चिखली गावाजवळ ऑटो मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन त्यात ऑटो चालक ठार झाला आणि मोटरसायकल सवार जखमी झाला आहे. याबद्दल अधिक माहिती अद्याप समजू शकली नाहीये, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे.
नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस न झाल्यामुळे दुष्काळजन्य परिस्थितीचा सामना नांदेड जिल्ह्यातील नागरिकांना करावा लागत आहे. ग्रामीण भागात नागरिकांना जेथे आवश्यकता आहे तेथे पिण्याचे पाणी टँकरद्वारे पुरवठा करावा अशा सूचना जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई आनंदराव गुंडले यांनी दिल्या आहेत. जिल्हा परिषदेत आज 7 ऑगस्ट रोजी स्थायी समितीची बैठक घेण्यात आली, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा कृषी व पशुसंवर्धन सभापती दिलीप धोंडगे, शिक्षण व आरोग्य सभापती संजय बेळगे, बांधकाम व अर्थ सभापती दिनकर दहिफळे, महिला व बालकल्याण सभापती वंदनाताई लहानकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबसिंग राठोड, समिती सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, श्रीनिवास मोरे, बंडूसिंग नाईक, वत्सलाताई पुयड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी UA Komwad, Chittaprakash Deshmukh यावेळी आदींची उपस्थिती होती. पुढे त्या म्हणाल्या की नांदेड जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज असल्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बिकट होण्याची शक्यता आहे. यासाठी खाते प्रमुख व तालुकास्तरीय अधिकारी यांनी ग्रामीण भागातील नागरिकांना पिण्याचे पाणी पुरवठा करण्यासाठी नियोजन करावे असे आवाहन जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांनी दिले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवडचा संयुक्त प्रस्तावाचा निर्णय राज्याकडे. IPL प्रकरणाशी संबंधित आणि अद्याप गोपनीय ठेवण्यात आलेल्या 13 जणांची नावे जाहीर करण्याची CBIची मागणी सुप्रीम कोर्टाने फेटाळली. मरीन ड्राईव्हवर पिवळे LED लावा, हायकोर्टाचे राज्य सरकारला आदेश. जम्मू काश्मीर श्रीनगरमध्ये जामिया मशिदीजवळ काही बंडखोरांनी झळकावले ISIS आणि लष्कर-ए-तोयबा या दहशतवादी संघटनाचे झेंडे. केंद्र सरकारने मॅगीवर बंदी घातलेली नाही, आरोग्यमंत्री. हवामान अंदाज आज 28 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. उद्या दिनांक 8 ऑगस्ट 2015 चे हवामान अंदाज 27 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. सुविचार, ज्यांच्यासाठी डोळ्यात पाणी यावे अशी माणसे आयुष्यात खूप कमी भेटतात आणि ती जेव्हा भेटतात तेव्हा डोळ्यात पाणी येऊ नये याचीच जास्त काळजी घेतात. शीतल बाहेती, नमस्कार लाईव्ह. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. काश्मीर प्रश्न मिटवा नाही तर पाकवर हल्ला करा, ISIचे माजी प्रमुख हमीद गुल. नांदेड जिल्हा पोलीस क्रीडा स्पर्धा 2015चा उद्घाटन सोहळा संपन्न. नांदेडच्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालयास डॉक्टर कलामांचे नाव द्या, मायनॉरिटी काउन्सिलिंग व काँग्रेस अल्पसंख्याक विभागाची मागणी. किनवट नांदेड रोडवर भीषण अपघात, एक ठार एक जखमी. नांदेड जिल्ह्यात ग्रामीण भागात नागरिकांना जेथे आवश्यकता आहे तेथे पिण्याचे पाणी टँकरद्वारे पुरवठा होणार, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.